सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव.
मोरया नाद निनादला.
नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया.
काकाज इंग्लिश स्कूलच्या गणपतीच्या आरतीचा मान मला आणि माझ्या समवेत मोटेगावकर सर असतील, जाधव सर यांना दिल्याबद्दल आमच्या लातूरमधला खरं तर त्रिदेव म्हणून आपण ज्याच्याकडे बघतो ब्रह्मा विष्णू महेश, त्या पद्धतीने आम्ही सर्व मित्र ज्याच्याकडे ब्रह्मा विष्णू महेश म्हणून बघतो असे तिघही बंधू आणि त्यांच्या मातोश्री. खरं तर तुमचं कार्य सर खूप महान आहे. जो शिक्षण क्षेत्रामध्ये ज्ञानदानाचं काम करतो हे खूप पवित्र काम आहे आणि या पवित्र कामाचा जो वसा तुम्ही तिघही भावांनी घेतलाय त्याबद्दल माझ्याकडनं, आमच्या कुटुंबियाकडनं आपल्याला कोटी कोटी शुभेच्छा देतो. सर्व विद्यार्थी मित्रांनाही तुमच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
आज गणरायाच्या पूजनासाठी काकाज इंग्लिश स्कूल, यांच्या वडिलांना ते काका म्हणायचे, त्यांच्या नावानं त्यांनी स्कूल सुरू केलं. असे आमचे आदरणीय परम स्नेहमित्र तुम्हाला सर.